नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस भरती जे आहे दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई पदाच्या अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी संदर्भातला आलेला महत्त्वाचा अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं कागदपत्र पडताळणी जे आहे तर ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिना प्रशिक्षण व क्रीडा सांताक्रूज मुंबई येथे होणार आहे. तर त्याच्यासाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर उमेदवारांना त्याच बोलवण्यात आलेल्या उमेदवाराला दिनांकाच्या त्या दिवशी एक तास अगोदर हजर राहायचं आहे. आवेदनपत्रातील एक प्रत सोबत ठेवणे आवश्यक असणार आहे. दोन पासपोर्ट साईजचे फोटो सोबत ठेवणं आवश्यक आहे. त्यासोबतच तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड म्हणजे ओळखपत्र ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर छायांकित प्रतीचे जे संच आहे तर ते तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. तर ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आहेत. त्यानंतर शैक्षणिक डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. तर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला हे जे डॉक्युमेंटची यादी दिलेले आहे, फॉर्म भरताना तुम्ही जे डॉक्युमेंट दिले होते ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. त्याच्यासोबतच त्याच्या हस्तांकित प्रती जे आहेत त्यासोबत ठेवायचे आहेत आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचेही सोबत ठेवायचे आहेत. मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातले जे आहेत अंतिम निवड यादीमधले पात्र उमेदवाराचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीसाठी पात्र झालेल्या उमेदवाराचे जे सिरियल नंबर आहे तर ॲप्लिकेशन नंबर, सीट नंबर, उमेदवाराचं नाव, gender, date of birth, application caste, apply category, रिटर्नचे marks आहेत, फिजिकलचे मार्क्स आहे, एन सी सी असेल तर त्याचे मार्क्स आहे, टोटल मार्क्स, सिलेक्शन कास्ट आहे आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार जे आहे तर ती संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. तर मुंबई पोलीस भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीस भरती दिलेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं. तर ही माहिती जी आहे तर मुंबई पोलीस भरती संदर्भातली होती. माहिती आवडलीच तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.